नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 29 मार्चला आहे शनि अमावस्या आणि 29 मार्चला आहे सूर्यग्रहण. त्याचबरोबर शनी महाराजांचं होत आहे कुंभ राशीतून मीन राशीत गोचर. या तीन महत्त्वाच्या घटना 29 मार्चला घडणार आहेत आणि 29 मार्चला एक साधासुद्धा उपाय तुम्ही नक्की करून बघा, ज्यामुळे तुमच्या घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा जाऊन घरात सकारात्मक ऊर्जा येईल, घरातल्यांची प्रगती होईल आणि भाग्याची दारं खुली होतील. काय आहे तो उपाय सांगते ऐका. 29 तारखेला संध्याकाळच्या वेळेला कणकेचा एक चारमुखी दिवा बनवायचा आहे आणि त्याच्यात 4 वाती लावायच्या आहेत. त्यात मोहरीचं तेल टाकायचं आहे. तो दिवा घरच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा उंबरठ्याजवळ ठेवायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, पण 29 तारखेला जुळून येणाऱ्या योगांमध्ये हा उपाय करणं ज्योतिषशास्त्रानुसार लाभाचं ठरेल. नमस्कार.